नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं Tech Kishor या चॅनलवर. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये Malching Pepper Yojana दोन हजार चोवीसबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही जर या योजनेअंतर्गत मल्चिंग पेपर घेतला तर याच्यावर तुम्हाला पन्नास टक्के अनुदान सरकार देणार आहे मल्चिंग पेपर खरेदी करण्यासाठी. तर या योजनेसाठी तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, काय काय पात्रता आणि निकष राज्य सरकारने या योजनेसाठी ठेवलेला आहे, तर ओव्हरऑल ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मी असेच रिलेटेड अपडेट्स जे योजनांचे असतात गव्हर्नमेंट त्याबद्दल माहिती लगेच घेऊन येत असतो. चला तर सुरू करूया Malching Pepper Yojana दोन हजार चोवीस. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की महाराष्ट्र सर सरकार राज्यातील शेतकऱ्यांसाठी अनेक नवनवीन योजना सुरू सुरू करत असतं, कारण शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, शेतकरी आधुनिक शेतीचा वापर करून आपलं उत्पन्न वाढवावं यासाठी राज्य सरकार नेहमी शेतकऱ्यांसाठी काही योजना घेत घेऊन येत असतं आणि त्यांच्यामधून प्रोत्साहन देत असतं शेतकऱ्यांसाठी. अशीच राज्य सरकारने ही योजना आणली जी की मल्चिंग पेपर. यामध्ये तुम्हाला मल्चिंग पेपर तुम्ही जरी खरेदी केला तर पन्नास टक्के सबसिडी तुम्हाला राज्य सरकार देणार आहे. अनेक शेतकरी असे आहेत की राज्यात जे आधुनिक शेतीचा किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपली शेती करत आहे आणि त्याच्यामधून ते जास्त प्रमाणात उत्पन्नही काढत आहे. परंतु राज्यात असे बरेच शेतकरी जे आधुनिक शेतीचा वापर करत नाही, कारण त्यांच्याकडे आर्थिक भांडवल नाही आणि तिथे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी पुरेल तेवढा पैसा नाही, त्यामुळे ते आधुनिक शेतीचा वापर न करता पारंपरिक पद्धतीने शेती करत असतात आणि यामध्ये त्यांचं जे उत्पन्न असतं ते कुठेतरी कमी ॲव्हरेज असतं. म्हणून राज्य सरकार या शेतकऱ्यांचंही जे उत्पन्न आहे ते कसं वाढेल यासाठी त्यांना एक प्रोत्साहन म्हणून जी Malching Pepper Yojana ही आणली, याच्यामधून ते पन्नास टक्के सबसिडी घेऊन मल्चिंग पेपर घेऊ शकतात आणि जे आधुनिक तंत्रज्ञानाच्या पद्धतीने आपली शेती करू शकतात. चला तर मित्रांनो, पाहूया की मल्चिंग पेपर जी योजना आहे ती कशी राबवली जात आहे, याची ए टू झेड प्रोसेस मी तुम्हाला आता सांगणार आहे. याच्यात बघा, ही योजना राज्य सरकारने सुरू केलेली आहे, महाराष्ट्र सरकारने. याची योजनाची जी नाव नाव आहे ती म्हणजे Malching Pepper Yojana. पन्नास टक्के अनुदान तुम्हाला या योजनेवर मिळणार आहे. राज्यातील जेवढेही शेतकरी रहिवासी असतील ते हे या योजनेसाठी अर्ज करू शकतात किंवा पात्र आहेत. यासाठी राज्य सरकारने दोन ऑप्शन ठेवले अर्ज करण्यासाठी, ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकतात. त्यासाठी ऑफिशियल वेबसाईट आहे जी की Maha D P T dot Maharashtra G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही जाऊन अर्ज करू शकतात. त्यानंतर काही क्युरी असेल तर हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला आहे जो की तुम्हाला डिस डिस्प्लेवर दिसत आहे. यानंतर हे वेबसाईट आणि जो लँडलाईन नंबर आहे तो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथूनही तुम्ही कॉपी करून तुम्ही डायल करून आपली क्युरी सांगू शकतात. शेतकरी मित्रांनो, या योजनेचे काही वैशिष्ट्ये जे की म्हणजे मल्चिंग पेपर योजनेचा वापर हा विशेष जास्त करून भाजीपाला लागवडीसाठी के केला जात आहे आणि तो वाढतही आहे. मल्चिंग पेपर योजनेअंतर्गत अनुदानाची रक्कम ही लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये थेट डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. या योजनेमुळे राज्यातील शेतकरी हा प्रोत्साहित होईल. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नातही वाढ होईल अशी राज्य सरकारने या योजनेमागचा मोटिव्ह ठेवण्यात आलेला आहे.
आता मित्रांनो, या योजनेचं जे अनुदान आहे ते तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे, तर याच्यामध्ये जे मिनिमम पेपर योजनेसाठी जे सर्वसाधारण प्रति हेक्टर जागेसाठी मल्चिंग पेपर वापरण्यासाठी बत्तीस हजार रुपये खर्च येत असतो असं राज्य सरकारने गृहीत धरलेले आहे. त्यानंतर या योजनेअंतर्गत जे पन्नास टक्के अनुदानच देता येईल. त्यानंतर या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त दोन हेक्टर जागेत मल्चिंग पेपर घेण्यासाठीच तुम्हाला अर्ज करता येईल. तुम्हाला जरी दोन हेक्टरपेक्षा जास्त जमिनीसाठी मल्चिंग पेपर घ्यायचा असेल तर तो तुम्हाला प्रायव्हेट घ्यावा लागेल, त्यासाठी तुम्हाला अनुदान भेटणार नाही. तुम्हाला फक्त दोन हेक्टरपर्यंतच अनुदान हे देण्यात येईल. त्यानंतर डोंगराळ भागासाठी सरासरी छत्तीस हजार आठशे रुपये खर्च समजून पन्नास टक्के अनुदान देण्यात येणार आहे, जे डोंगराळ भागात शेती असेल. त्यानंतर या योजनेअंतर्गत काही आरक्षणाचाही कोटा आहे, तो म्हणजे अनुसूचित जातींना सोळा टक्के आरक्षण आहे, अनुसूचित जमातींना आठ टक्के आणि आदिवासी महिलांना तीस टक्के आरक्षणाचा कोटा यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. आता शंभर टक्के कोटा असेल तर त्यामध्ये सोळा टक्के अनुसूचित जातीचा राहील आणि त्यानंतर आठ टक्के अनुसूचित जमातीचा राहील आणि त्यानंतर आदिवासी महिलांचा ती-, तीस टक्के असेल आणि उरलेल्यामध्ये सर्वजण जनरल कॅटेगरीचे या कोट्यामध्ये येतील. आता मल्चिंग पेपर योजनेचे लाभार्थी कोण असतील तर वैयक्तिक शेतकरी असेल, शेतकरी समूह असेल, शेतकरी उत्पादक कंपनी असेल, बचत गट असेल, सहकारी संस्था असेल, या हे एवढे गोष्टी किंवा हे एवढे लोक या योजनेतून अप्लाय करू शकतात. आता या योजनेची पात्रता आणि निकष काय, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी हा महाराष्ट्राचाच रहिवासी असणं आवश्यक आहे. जरी शेतकरी आउट ऑफ राज्याचाच रहिवासी असेल आणि तो इथे येऊन शेती करत असेल तर तो या योजनेसाठी अप्लाय करू शकत नाही मित्रांनो. आता या योजनेसाठी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स लागणार आहे, ते म्हणजे आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, सात बारा उतारा व अट, त्यानंतर बँक खाते passbook, mobile number, email I D, passport आकाराचा फोटो, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी लागतील. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे, तर अप्लाय करण्यासाठी राज्य सरकारने दोन ऑप्शन दिलेले आहे, एक ऑफलाईन पद्धतीने आणि एक ऑनलाईन पद्धतीने. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला तुमचा जो ब्लॉकचा कृषी अधिकारी असेल त्याच्याकडे तुम्हाला संपर्क साधायचा आहे, तो तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने कसा अर्ज करायचा आहे त्याबद्दल माहिती देणार आहे. त्यानंतर सेकंड ऑप्शन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जर अर्ज करायचा असेल, तुम्हाला कम्प्युटर किंवा स्मार्टफोन चांगल्या प्रकारे हाताळता येत असेल तर तुम्ही ऑफिशियल वेबसाईट जी दिलेली आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा डिस्प्लेवर दिसत होती त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट जाऊन अप्लाय करू शकता, तुमचं रजिस्ट्रेशन करून. त्यानंतर तिथे जेवढी माहिती असेल तेवढी माहिती भरा, त्यानंतर फॉर्म डॉक्युमेंट अपलोड करून सबमिट करा. आणि मित्रांनो, जरी सरळ तुम्हाला काही चांगलं जमत नसेल तर तुम्ही सरळ सी एस सी सेंटर किंवा आपले आधार आपले सेवा केंद्रावर जा, तिथून तुम्ही अप्लाय इझिली करू शकतात. तर अशा पद्धतीने अर्ज करण्याच्या दोन पद्धती होतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच लेटेस्ट योजनांच्या माहिती रिलेटेडसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.